नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल आणखीन एक कच्च्या बटाट्यापासून रेसिपी बनवणार आहोत. चवीला खूप छान लागणारी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून घेतलेला आहे. आता हा साल काढलेला बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचे आणि जी आपली घरातील बारीक आकाराची किसणी असते ती घ्यायची आणि या किसणीने आपल्याला हा बटाटा संपूर्ण किसून या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये बटाटा किसल्यामुळे तो काळा पडत नाही आणि छान असा सुटसुटीत तयार होतो. त्यासाठी आपण किसल्यानंतर हा बटाटा पाण्यामध्येच घालून घ्यायचा आहे. आता इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. एकदा हा किस आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि आता आपण यातून पिळून हा बटाटा बाजूला काढून घेऊयात. यातील संपूर्ण पाणी आपल्याला बाजूला करायचं आहे आणि नुसता बटाट्याचा किस आहे तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण किस अशा पद्धतीने बाजूला काढून घेतलेला आहे. आता या किसामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. हा सर्वात आधी आपण हा किस सुटसुटीत करून घेऊयात. यामध्ये पाण्याचा अंश अगदीच कमी आहे आणि छान असा हा बारीक किस तयार झालेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, जे आपण उपवासाला वापरतो ते लाल तिखट घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला शाबू आणि वरई म्हणजेच भगर जे भाजून पीठ बनवतो ते पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. 2 ते 3 चमचे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे पीठ आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. शाबूच्या आणि वरईचं पीठ कसं बनवायचं याचाही व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे, तुम्हाला जर तो पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. आता हे संपूर्ण पीठ आपल्याला या बटाट्याला एकसारखं लागेल इथपर्यंत चोळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात अंश ठेवलेला नव्हता, त्यामुळे बटाटा सुटसुटीत असा हा तयार झालेला आहे. एकसारखं चोळून घ्यायचं आहे. जेवढा बटाट्याला हे पीठ छान लावायला येईल तेवढं लावून घ्यायचं. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे ही रेसिपी चवीला खूप छान लागते आणि खरपूसही तयार होते. त्यासाठी आपल्याला हे शेंगदाणे भाजून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. शाबूचं तांदूळ यामध्ये आहे. शाबूच्या तांदळामुळे पाणी पटकन मुरलं जातं, त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण अंदाजाने घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदीच घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
पीठ भिजल्यानंतर आपल्याला साधारण 10 मिनिट हे असं झाकून बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे पीठ आपलं छान मुरलंही जातं आणि यातील संपूर्ण पाण्याचा अंश जातो. यासाठी पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला जे आपण उपवासाला तेल वापरतो ते घालून घ्यायचे, म्हणजे शेंगतेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटरी छान भिजलं गेलेलं आहे, घट्टसर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. यातलं संपूर्ण पाणी बघा यामध्ये मुरलं गेलं आहे आणि बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे. आता एकसारखं मिक्स करूयात आणि थोडा वेळ गरम तेल होतं आहे तोपर्यंत असंच बाजूला ठेवून देऊयात. लगेच आपण यासोबत खाल्ली जाणारी झटपट होणारी चटणी बनवून घेऊयात. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, आवडीनुसार हिरवी मिरचीची पेस्ट घालायची, चवीनुसार मीठ घातलंय, 3 चमचे कमी आंबट असलेलं दही घालून घ्यायचं आणि आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून आपल्याला याची अशा पद्धतीने चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्ही जिरं कोथिंबीर जर खात असाल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे तयार झालेली चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. अगदी झटपट अशी बघा शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही कोणत्याही रेसिपीसोबत ही चटणी खाऊ शकता. आता तयार झालेल्या पिठाचे आपल्याला लहान लहान आकाराचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. संपूर्ण पिठाचे आपल्याला अशाच पद्धतीने बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. इथे बघा मी एवढे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता तयार झालेले बॉल आपल्याला कडकडीत तापलेल्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅस आहे मध्यम ठेवायचे, अगदी लहानही करायचं नाही आणि अगदी मोठाही करायचा नाही आहे. मध्यम असा गॅस ठेवून आपल्याला हे तयार झालेले बॉल्स आहेत ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट असे हे बॉल्स तळून तयार होतात. लगेच यामध्ये झारा न घालता आपल्याला थोडा वेळ असेच तळून द्यायचे. नंतर झाऱ्याने एकसारखे हलवून घ्यायचे आणि खरपूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघा याला रंग खूप छान आलेला आहे. अगदी क्रिस्पीच असे हे उपवासाचे बॉल्स खाण्यासाठी तयार झालेले आहेत. राहिलेले आपण बॉल्स आहेत तेही अशाच पद्धतीने तळून घेऊयात. चवीला अगदी छान लागणारी आणि झटपट होणारी अशी ही उपवासाचे वडे तयार झालेले आहेत. अगदी क्रिस्पी झालाय बघा, दिसताना खूप छान दिसतोय आणि आतून अगदी पोकळा असा हा वडा तयार होतो. लगेच आपण तयार केलेल्या चटणीसोबत हे वडे सर्व करून घेऊयात आणि ह्या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला खूप छान लागणारी अशी ही रेसिपी तयार झालेली आहे आणि मेन म्हणजे मोजक्या साहित्यात ही रेसिपी तयार होते. जास्त कोणतेही सामान आपल्याला यामध्ये वापरायला लागत नाही. हे सर्व सामान आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. अवेलेबल साहित्यामध्ये आज आपण ही उपवासाची रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.